नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एकूण दोन जाहिराती पाहणार आहात पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. एकूण दोन जाहिरातीमध्ये सात पदे आहेत. पाहिजेत शंभर टक्के अनुदानित श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, नाईकनगर, गडचांदूर, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर स्थित बापटनगर, चंद्रपूर द्वारा संचलित गंगाराम नाईक कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, आंबे धानोरा, तालुका पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर येथील महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार भवन, मुंबई बत्तीस यांचे पत्र. या पत्रानुसार पत्राचा क्रमांक वगैरे दिलेला आहे. त्यानुसार खालील विषयाची उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षणसेवक ही पदे सरळ सेवेने भरावयाची आहेत. जाहिरातीची दुसरी वेळ असेल बहुधा. एकूण तीन पदे आहेत आणि एकूण चार पदसंख्या आहेत. पहिलं पद आहे उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षणसेवक, पदसंख्या एक. शैक्षणिक पात्रता एम एस सी रसायनशास्त्र, बी एड द्वितीय श्रेणी, म्हणजेच एम एस सी पंचावन्न टक्क्यांनी पास असायला पाहिजे. वेतन भत्ता शासन नियमानुसार शिक्षण सेवकाचा जो कालावधी असतो तीन वर्षाचा, ते वीस हजार रुपये तुम्हाला मानधन मिळेल व त्यानुसार बाकी नियमानुसार तुम्हाला मानधन देय राहील. संवर्ग अजा भज सारशे माप्र वरीलपैकी एक. पद दुसरं स्वयंपाकी, पदसंख्या एक, दहावी पास लागेल शैक्षणिक पात्रता स्वयंपाकीला. वेतन भत्ता सातव्या वेतन आयोगानुसार वेतन भत्ता असेल. संवर्ग अज इमा सारशे माप्र वरीलपैकी, म्हणजे या संवर्गापैकी वरीलपैकी कोणत्याही कॅन्डिडेट मिळाला तर जमेल. कामाठी कामाठी एक आणि मदतनीस एक, पदसंख्या दोन आहे. याची पण शैक्षणिक पात्रता दहावी पास आहे. वेतन भत्ता याचा पण सातव्या वेतन आयोगानुसार असेल आणि संवर्ग देखील सारखाच आहे. इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करावे. अर्जात न चुकता जातीचा उल्लेख करावा. पत्रव्यवहाराचा पत्ता: सेक्रेटरी, श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ स्थित गजानन मंदिर रोड, वॉर्ड नंबर त्रेपन्न, प्लॉट नंबर सोळा, नेन्सी विल्लासमोर, बापटनगर, चंद्रपूर, तालुका चंद्रपूर, पिनकोड चौवेचाळीस चोवीस झिरो एक या पत्त्यावर तुम्हाला कागदपत्राचा व्यवहार करायचा आहे. अध्यक्ष सेक्रेटरी, श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, गडचांदूर, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर, बापटनगर, चंद्रपूर. मोबाईल नंबर पण दिलेला आहे, चौऱ्याण्णव एकवीस एक्क्याऐंशी चोवीस पंच्याहत्तर. काही शंका कुशंका असतील तर ह्या फोन नंबरवर तुम्ही कॉल करून विचारू शकता. अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी चॅनलसोबत जोडून राहा, कमेंट, सबस्क्राईब करा. चला तर मग आता दुसरी जाहिरात पाहू. ही पण चंद्रपूर जिल्ह्यामधली जाहिरात आहे. पाहिजेत शंभर टक्के अनुदानित. श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण प्रसारक मंडळ, दिग्रस खू तांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड स्थित बापटनगर, चंद्रपूरद्वारा सं संचलित विठ्ठलराव जाधव कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, दमपूर मौदा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर येथील महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार भवन, मुंबई बत्तीस यांचे पत्र क्रमांक वगैरे जाहिरातीचा दिलेला आहे, जो मंत्रालयातून मिळवलेला आहे. या संस्थेत दोन पदांच्या भरती आहेत. स्वयंपाकी पद एक, शैक्षणिक पात्रता दहावी पास आहे. वेतन व भत्ते हे सातव्या वेतन आयोगानुसार आहेत. प्रवर्ग अ ज इमाव सारशे माप्र वरीलपैकी एक असा आहे. दुसरे पद आहे कामाटी एक, मदतनीस एक, पदसंख्या दोन आहेत. दहावी पास शैक्षणिक पात्रता असेल. वेतन भत्ते सारखेच असतील सातव्या वेतन आयोगानुसार. प्रवर्ग हा अ जा, अ ज, भज ब, भज क, भज ड व इमाव अधूक पैकी दोन असा आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक जातीचा दाखला व शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करावे. अर्जात न चुकता जातीचा उल्लेख करावा. पत्र व्यवहाराचा पत्ता: सेक्रेटरी, श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ स्थित गजानन मंदिर रोड, वार्ड नंबर त्रेपन्न, प्लॉट नंबर सोळा, नेन्सी विल्ला समोर, बापटनगर, चंद्रपूर, तालुका चंद्रपूर, चौवेचाळीस चोवीस झिरो एक. मोबाईल नंबर देखील दिलेला आहे. काही शंका असल्यास तुम्ही या मोबाईल नंबरवर देखील संपर्क साधू शकता. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एक्क्याऐंशी चोवीस पंच्याहत्तर. अध्यक्ष सेक्रेटरी, श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, दिग्रस खू तांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड स्थित, जी नांदेडची संस्था आहे पण स्थित सध्या बापटनगर चंद्रपूरला आहे. तरी अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला प्रेस करा. नवनवीन व्हिडिओ टाकल्याच्या नंतर लगेच तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये दिसून जातील व त्या जाहिरातीचा तुम्हाला फायदा होईल. इच्छुक आणि गरजू उमेदवारांना आणि होतकरूंना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.